बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की लाडक्या बहिणींना, पुरुषांना बघा लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. लाडकी बहीण बघा 21 कोटी रुपये अजित पवार साहेबांनी लाटले, तर कारवाईचा इशारा काय आहे, संपूर्ण जी अपडेट आहे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींना एकच रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नोटीस सेट करा. तर बघा काय मोठी अपडेट आहे, काय मोठी आजची मोठी गुड न्यूज आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सविस्तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट आहे. पुढे बघा, तर इथे तुम्ही न्यूजमध्ये बघू शकता, लाडकी बहीण योजनेत पुरुषांचा डल्ला, बोगस भावांनी लाटले 21 कोटी रुपये. तर जुलै महिन्याचा 13वा हप्ता या तारखेला. तर संपूर्ण जी अपडेट आहे आपण बघणार आहोत. पुढे बघा, तर पैसे कधी जमा होणार आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बनावट लाभार्थी कारवाईचे संकेत. तर बघा अपडेट जाणून घेऊया काय माहिती आहे. राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रचंड यशस्वी ठरलेली आहे. किंबहुना विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला मोठे यश मिळवून देण्यात आलेले आहे. योजनेचा सिंहाचा वाटा होता असे म्हटले जात आहे. योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना आतापर्यंत दर महिन्याला 1500 रुपये 12 हप्त्यांनी मिळालेले आहेत. बघा 12 हप्त्यांनी मिळालेले आहेत. तर संपूर्ण माहिती आपण बघूया, वितरित करण्याची आहे. तर सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुढे बघा, तर राज्य शासनाची माझी लाडकी बहीण राज्यात प्रचंड यशस्वी ठरलेली आहे. किंबहुना विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला मोठे यश मिळवून देण्यात आलेले आहे. तर योजनेचा सिंहाचा वाटा होता असे म्हटले जात आहे. या योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना आतापर्यंत प्रति महिना 1500 रुपये याप्रमाणे 12 हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत. पुढे बघा, महत्त्वाची मोठी अपडेट आहे. गरजू आणि गरीब महिलांना, पुढे बघा ताईंनो, गरजू आणि गरीब महिलांना आर्थिक मदत मिळावी या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आलेली होती. ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ देण्यासाठी शासनाने काही निकष नियम ठरवलेले होते. बघा, काही महिलांनी या नियमांच्या बाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आले आहे. त्यांची नावे योजनेतून वगळण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. बघा, म्हणजे त्यांची नावं ऑटोमॅटिक कट केली जात आहे. तसेच पुरुषांनीही घेतला आहे या योजनेचा लाभ. तर पुरुषांनी कसा डल्ला मारलेला आहे 21 कोटीचा लाडक्या बहिणींना, तर संपूर्ण माहिती आपण बघूया. 21 कोटीचा कसा डल्ला मारलेला आहे बघा.
याहून धक्कादायक बाब म्हणजे केवळ महिलाच नव्हे तर 14,000 प्लस किती 14,000 प्लस पुरुषांनी 14,000 प्लसपेक्षा जास्त पुरुषांनी ही बनावट कागदपत्रे सादर करून योजनेचा गैरफायदा घेतल्याचे उघड आले आहे. या पुरुषांनी प्रति महिन्याला 1500 रुपये मानधन लाटले आहे. तर 14,298 पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा बोगस भावांनी लाभ घेतलेला आहे. बघा, लाटले 21 कोटी रुपये, 21 कोटी रुपये जे आहेत ते बोगस भावांनी लाटलेले आहेत. तर यावर अजित पवार साहेब काय म्हणाले आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर अतिशय नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. पुढे बघा, या प्रकरणावर राज्याचे अर्थमंत्री अजित पवार साहेबांनी यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी स्पष्ट केले आहे की ज्या पुरुषांनी बनावट कागदपत्रे सादर करून या योजनेचा गैरफायदा घेतला आहे त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि त्यांच्याकडून घेतलेले पैसे वसूल केले जातील. पवार म्हटले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गोरगरीब महिलांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. योजना सुरू करताना शासनाने काही अटी व शर्ती घातल्या होत्या. या अटी व शर्तींच्या बाहेर जाऊन ज्या महिलांनी लाभ घेतलेला आहे त्यांच्यावर अर्जांची पुनर्तपासणी करून त्यांना योजनेतून वगळण्यात आले आहे. पण या योजनेमध्ये काही पुरुषांनी सुद्धा लाभ घेतलेला आहे, ज्यामध्ये त्या पुरुषांनी योजनेचा गैरफायदा घेतलेला आहे आणि त्यांच्यावर निश्चितपणे कारवाई करण्यात येईल. तर बघा, अजित पवार साहेब जे आहेत अर्थमंत्री, तर त्यांनी सांगितले आहे महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी आताची मोठी अपडेट दिली आहे. मोठी गुड न्यूज म्हणजे लाडक्या बहिणी ज्या ज्या भावांनी चुकीच्या प्रकारे फॉर्म भरलेले होते किंवा त्यांचे पैसे लाटलेले हे 21 कोटी रुपये, तर त्यांच्यावर आम्ही कारवाई करणार आहोत. तर असे किती सापडलेले आहेत पुढे बघा. तर याच्यावर पुढील पावले काय उचलले जाणार आहेत बघूया आपण. तर या योजनेवर या प्रकरणातील योजनांमुळे अंमलबजावणीसाठी त्रुटी समोर आले आहेत. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी शासनाला अधिक कडक नियम आणि पडताळणी प्रक्रिया लागू करण्याची गरज आहे. बनावट लाभार्थ्यांना होणारी कडक कारवाई इतर संभावित गैरवापर करण्यासाठी शासनाने एक कडक संदेश ठरेल अशी अपेक्षा आहे. पुढे बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, तर त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर अशा प्रकारे हे लाडकी बहीण योजनेअंतर्गत शासनाने कडक पाऊल उचललेले आहे आणि ज्यांनी ज्यांनी लाडकी बहीण योजनेचे कडक म्हणजे गैरफायदा उचललेला आहे, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने गैरफायदा उचललेला आहे, चुकीच्या पद्धतीने पैसे लाटलेले आहेत, त्यांच्यावर आम्ही कडक कारवाई करणार आहोत. तर अशी माहिती अजित पवार साहेबांनी दिलेली आहे. तर बघा, सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. लवकरच तुम्हाला जे जुलै महिन्याचा हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे. बघा, जुलै महिन्याचा हप्ता येत्या 4, 5 किंवा 6 या ऑगस्ट महिन्याच्या तारखेला तुम्हाला जमा होऊ शकतो खात्यामध्ये कधीही. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची लाडक्या बहिणींच्या हिताची फायद्याची सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तुम्ही बघत असाल की आपल्या चॅनलवर तुम्हाला रोज नवीन नवीन काही ना काही माहिती आपण देत असतो, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे बी नवीन बारीक सुरीक माहिती येत असते, नवीन लेटेस्ट अपडेट येते, सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज देत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. लवकरच त्यांना जुलै महिन्याचे 1500 रुपये खात्यामध्ये येणार आहेत. बघा, ज्यांना ज्यांना जून महिन्याचा हप्ता आलेला नाही तर त्यांना जून प्लस जुलै असे 1500 1500 टोटल तुम्हाला 3000 रुपये जे आहे ते खात्यामध्ये येणार आहेत. रक्षाबंधनाच्या अगोदर तुम्हाला सुद्धा हे पैसे जमा होऊ शकता खात्यामध्ये, लक्षात ठेवा. त्यामुळे आता सर्व बहिणी खुश झाल्या आहेत. लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर बघा, 1500 आणि हे 1500 तर 3000 सुद्धा तुम्हाला एकत्र खात्यामध्ये हे येऊ शकतात. ही आताची मोठी अपडेट आहे. तसेच पुढे बघा, ज्या ज्या महिलांना जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला नाही तर त्यांना जुलै प्लस ऑगस्ट असे सुद्धा तुम्हाला दोन्ही हप्ते हे एकत्र येऊ शकतात. त्यामुळे बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, लवकरच खात्यामध्ये आम्ही पैसे जमा करणार आहोत असं पण त्यांनी सांगितलेले आहे. बघा, राज्याच्या तिजोरीवर जरी ताण पडत असला तरी आम्ही लाडकी बहीण योजना ही बंद होऊ देणार नाही, ही योजना आम्ही नियमितपणे चालू ठेवणार आहोत अशी मोठी घोषणा अजित पवार साहेबांनी पण केलेली आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा सांगितलेले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा चिंता करू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे की तुम्हाला बघा अजून पुढे 2100 रुपये पण नियमांमध्ये बदल झाल्यानंतर अजून लाडकी बहीण योजनेमध्ये आता निवडणुका झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता सध्या लागतील. त्या निवडणुका झाल्यानंतर ग्रामपंचायत, जिल्हा परिषद अशा बहुतेक काही निवडणुका आहेत, पंचायत समिती, या निवडणुका झाल्यानंतर तुम्हाला लगेच अजून लाडकी बहीण योजनेमध्ये बदल केले जाणार आहेत आणि त्यामध्ये बघा तुम्हाला 2100 रुपये देण्यासंदर्भात पण सरकारने विचार केलेला आहे आणि लवकरच तुम्हाला ते पैसे मिळतील. कारण अर्जांची छाननी प्रक्रिया केल्यानंतर बहुतेक महिला ज्या आहेत त्या बाद होणार आहेत. 50 लाख काय जास्त, त्याच्याहून जास्त महिला बाद होणार आहेत. त्यामुळे ज्या ज्या महिलांनी अशा प्रकारे योग्य रीतीने फॉर्म भरलेले आहेत त्याच महिला पात्र असतील आणि त्यांनाच आम्ही लाभ देणार आहोत. ही सर्वात मोठी न्यू अपडेट आहे, सर्वात मोठी चांगली अपडेट, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे.
तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि ताईंना तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे, जास्तीत जास्त या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, एवढंच काम करा, फक्त लाईक करा जास्तीत जास्त आणि व्हिडिओला शेअर करा. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. एवढ्या तीनच गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. बघ, जेवढं तुम्ही आम्हाला सपोर्ट करणार तेवढं तुम्हाला चांगल्यात चांगल्या प्रकारे माहिती मी देण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे ताईंनो, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.